मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT twenty. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शासनाच्या विविध योजनेतून कर्ज प्रकरणासाठी लाभार्थी अर्ज करतात, पण बँक अशी प्रकरणं मंजूरच करीत नसल्याने आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीनं रुमणा मोर्चा काढण्यात आला. सिडको बस स्थानकापासून बँक ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या झोनल ऑफिसवर हा रुमणा मोर्चा नेण्यात आला. यावेळेस बँके अधिकाऱ्यांनी चर्चा करून आश्वासन दिल्यानंतर हा मोर्चा विसर्जित करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा बंदोबस्त लावला होता.
बँक मॅनेजरांशी काय चर्चा झाली? आज आपला रुग्ण मोर्चा होता, काय आश्वासन दिलं? आपल्या मागण्यांपैकी किती मागण्या मान्य झाल्या?
आम्ही पहिल्यांदा मागासवर्गीयाच्या कर्ज प्रकरण देणाऱ्या बँक व्यवस्थापनाच्या विरोधात रुमणे मोर्चाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाचं जे काही रिजनल मॅनेजर आहे की ज्यांच्या अंडरमध अंडरमध्ये औरंगाबाद आणि जालना दोन जिल्हे जे आहे त्याच्यामध्ये आव शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जे काही कर्ज प्रकरणं दाखल केल्या जातात, परंतु त्या बँक व्यवस्थापन जातीय द्वेषात भावनेतून त्या अर्जदारास दोन दोन वर्ष चक्रा मारायला लावतात. ही बाब आम्ही त्या रिजनल मॅनेजरच्या निदर्शनास आणून दिली आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आर्थिक वर्ष जे आहे की एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत आर्थिक वर्ष आहे, या आर्थिक वर्षामध्ये तुम्हाला जे टार्गेट दिलेलं जातं ते टार्गेट पूर्ण करणं बंधनकारक आहे. ही अट त्यांनी आमची मान्य केली आणि त्याच्यात सकारात्मक आमच्याशी चर्चा केलेली आहे. दुसरी मागणी जी आहे आमची की त्याच्यामध्ये कर्ज प्रकरण तीन महिन्याच्या आत निकाली काढण्यात यावं आणि तीन महिन्याच्या नंतर जर निकाली का अगोदर निकाली काढलं नाही तर त्या संबंधितावर कारवाई करण्यात यावी, ही अट त्यांनी मान्य केलेली आहे.
शासनाने ठरवून दिलेलं जे काही टार्गेट आहे शंभर टक्के ते टार्गेट पूर्ण करण्याचंही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. चौथी मागणी जी आहे आमची की पहिल्यांदा पहिल्या पूर्वीप्रमाणे बँक मॅनेजरला पाच लाख रुपयाचं सँक्शनिंगचे अधिकार होते, आता त्यांना दहा लाख रुपयाचे अधिकार देण्यात यावे ही मागणी त्यांनी सकारात्मक घेऊन वरिष्ठाकडून चर्चा करून त्या बँक मॅनेजरला ते पूर्वीप्रमाणे दहा लाखाचे देणार. आमची दुसरी जी मागणी होती की सिबिलची अट रद्द करण्यात यावी, कारण बड्या बड्या उद्योगपतीला कर्ज देत असताना सिबिलची अट लावल्या जात नाही आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर बी आयचं असं असं आमच्याला गाईडलाईन आहे, पण आर बी आयची गाईडलाईन जरी असली तर आर बी आयनं असं कुठलेही आदेश किंवा गाड आर बी आयनं परिपत्रक काढलेलं नाही, हे त्यांच्या आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे. परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा एखादा खातेदार तुम्ही जर मोबाईलसाठी कर्ज घेतलं, तीन हप्ते तुम्ही थकीत झाला, तुमचं खातं एन पी एमध्ये गेलं आणि तुम्ही ते खातं रेग्युलर केलं तर आम्हाला कर्ज देण्यास कुठलाही अडथळा नाही, अशा पद्धतीचा आमच्याशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि जे व्हायबल प्रकरणं येतील ते प्रकरणं आम्ही जेवढं टार्गेट शेड्यूल कास्टसाठी दिलेलं आहे ते करणाऱ्यांना तुम्ही खऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला पाहिजे, ह्या आमच्या ज्या मागण्या होत्या प्रामुख्याने त्या मागण्या त्यांनी मान्य केल्या.
आज आपण एकीकडे धनदांडग्यांना काही न मॉर्गेज ठेवताना काही हजार कोटीचं कर्ज दिलं जातं आणि जो या देशाचा खरा नागरिक आहे, ज्याच्यावर धुरा आहे देशाची, त्यांना वंचित ठेवलं जातं.
हो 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 हो
याकडे आपण कसं बघतो?
त्यांनी ते ह्या मागण्या त्या आमची ही मान्य मा आम्ही ही जी मागणी आहे ही तिथं त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक त्याच्यावर चर्चा केलेली आहे की बाबा परिपूर्ण प्रस्ताव जो आहे जोपर्यंत दहा लाख रुपयाचं स्थानिक मॅनेजरला अधिकार मिळत नाही तोपर्यंत मॅनेजरकडून परिपूर्ण प्रस्ताव मागवायचा. तो प्रस्ताव आल्यानंतर तुम्ही जी काही चेक लिस्ट देणार आहे ती चेक लिस्ट आल्या पूर्ण झाल्याबरोबर ते तुम्ही सँक्शनिंग दिलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे डी आय सी किंवा ज्या ज्या एजन्सी आहे, महामंडळ आहे की एकाच दोन प्रकर एकाच दोन असे प्रकरणं पाठवले जातात, त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त प्रकरणं घेऊ नका. जे दोन तुम्हाला दोनचं टार्गेट असेल तर सहापैकी दोन लोकांना त्याचं द्या, तुमच्या याच्यामध्ये व्हायबल बसत असेल तर.
ओके, धन्यवाद दादा.
ओके.
महानगरपालिका अतिक्रमणाकडे नेहमीच दुर्लक्ष करते हा आरोप होत असतो, पण तो आरोप आज महानगरपालिकेने खोटा ठरवला आणि आतापर्यंतची मोठी व धाडसी कारवाई करत घाटी रुग्णालयासमोरील सर्व अतिक्रमण उद्ध्वस्त केली. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून अतिक्रमण करणाऱ्यांना महानगरपालिकेने कुठलीच रियायत दिली नाही. यावेळी अतिक्रमण धारकांचा संताप अनावर होऊन ते मनपा अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून जात होते. मात्र पोलिसांनी मोठा बंदोबस्त दिला असल्यानं यावेळी अनुचित प्रकार घडला नाही. वृद्धांना समोर करून अतिक्रमण वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्नही काही जणांनी करून पाहिला, पण महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव अधिकारी सविता सोनवणे यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता आपली भूमिका स्पष्ट करत अतिक्रमण काढले.
किती धावपळ केली तर एकच लागतो फोटो. प्रिंटचं लई अवघड आहे, आहे का नाही सर? तुमच्याकडे रवी भाऊ आले का? बाबा एकच. निसर्गाची हानी अतिक्रमणाबरोबर झाडं बी तोडले गेले ना. निसर्गाची हानी अतिक्रमणाबरोबर झाडं बी तोडले गेले ना. किती धावपळ केली तर एकच लागतो फोटो. प्रिंटचं लई अवघड आहे, आहे का नाही सर? तुमच्याकडे रवी भाऊ आले का? बाबा एकच.
बोलो.
ये पचास साल से यहाँ पे हम थे, बचपन हमारा यहाँ से गुजरा. पानी के पानी यहाँ के तोड़ रहे नहीं, ये हम गरीबों को तोड़ रहे, पैसे लेकर उधर नहीं तोड़ रहे बड़े लोगों को, हम गरीबों को तोड़ रहे. हम ये मैडम हराम की, ये पैसे खाती है, ये कैसे खा के नहीं तोड़ रही, ये हमारे तोड़ दिए, हमने पैसे नहीं दिए, ये पैसे लेके तोड़ रही हो. ये देखो ये कैसे रो रही है हमारी भाभी, ये मेरी भाभी है, ये रो रही मेरी भाभी. ये लोगों ने तोड़ने लगा हम गरीबों को. ये सब लोग ये सब लोग ये पूरे ये लोगों तोड़ने लगा हमारे को.
बाहेरचं म्हणलं आम्ही बाहेरचं काढलं, याला मध्ये हमला केला, अपंगाच्या घरात तोडलं, यायला पुरा उद्ध्वस्त केलं. हे रोडावर लय महाबाप अपंग आहे, सगळे अपंग लोक आहे.
अपंग अपंग माणसाचं अहो, एकोणीस चौऱ्याहत्तर ला मला मिळालं दुकान आणि जिवंत असताना मला बाटली झोपले ना.
आणि आम्ही काही बोलायला गेलो ना आम्हाला असं असं करू राहिले.
दोघांना नामदेव दगडे म्हणून उघडी.
पैसा लागतो पैसा यांना, यांना पैसा खायला यायला
पैसे लागत ह्या बाईला पैसे हजारो रुपये.
पैसा खायले पैसे खायले महानगरपालिका.
पैसे कहाँ लेकर जाएंगे ऐसे?
आणि आता.
ते बघा.
जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील पाल या गावात मागील सहा महिन्यापूर्वी पशुवैद्यकीय दवाखान्याचे थाटात उद्घाटन झाले होते. सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून हा पशुवैद्यकीय दवाखाना बांधण्यात आला होता. मात्र दवाखान्याची आता पार दुर्दशा झाली असून इथे डॉक्टर उपलब्ध नसतात. कार्यालयातील झेंड्याचा दांडा गायब असून या सतरा सप्टेंबर रोजी झेंडावंदन झालेच नाही. त्याचबरोबर चार वर्षापूर्वी बांधलेल्या पाण्याच्या टाकीत अजूनपर्यंत पाणी आलेले नाही. टाकी म्हणजे टाकी मोडकळीस आलेली असून मोठी दुर्घटनाही घडू शकते. रस्त्यांच्या कामामध्येही मोठा भ्रष्टाचार झाला असून खास करून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे दिसते. ग्रामस्थांचा आरोप आणि तक्रारी वाढत आहेत, पण ग्रामविकास अधिकारी मात्र कानावर हात आणि तोंडावर बोट ठेवून चुप्पी साधत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावर कारवाई करावी नसता मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे तालुका संघटक अमित वाहुळ यांनी दिला आहे.
बकरी बिमारी माझी, ते येतच नाही लवकर टायमावर.
किती वाजता उघडतो दवाखाना?
दवाखान्याची वेळ आहे अकरा वाजता, पण ते आलेच नाही कालपासून बी.
काल काल बी नाही आले?
नाही, आज बी नाही.
असं रोज होतं का?
हा, रोजच.
येतच नाहीत?
नाही.
यावर तुम्ही काही अ, सरपंचाकडे तक्रार वगैरे काही केली का?
काहीच नाही, काहीच नाही.
ग्रामसेवकाकडे? ग्रामसेवक बी काही मनावर घेत नाही?
नाही नाही, ते बी नाही.
तुमचं नाव?
छबुराव पुंजाराम तुपे.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील पाल या गावी आपण आज उभे आहोत. मोठमोठ्याला गप्पा करणाऱ्या, जनसामान्यपर्यंत योजना पोहोचवणाऱ्या जलजीवन अंतर्गत हर घर नल ही योजनेची घोषणा नुकतीच एक मिनिट नरेंद्र मोदी यांनी केली. पण या पालगावात आपण जाऊन जर बघितलं तर येथील पाण्याची टाकी मागील चार वर्षापूर्वी तिचं काम झालेलं आहे, पण ती टाकी सुद्धा गळतीये. चार वर्षापासून त्या टाकीत पाणीच नाही. दलित वस्तीत झालेल्या या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी येत नसल्यामुळे दलित समाजाला पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. हा एका प्रकारे सर्व धर्मसमभाव जपा जपणाऱ्या व गप्पा मारणाऱ्या या भा भारत देशामधील या लोकांवर अत्याचार नव्हे का? याबाबत आज आपण बोलणार आहोत फुलंब्री तालुक्याचे शिवसेना उबाठा गटाचे तालुका संघटक अमित भाऊ वाहुळ यांच्याशी. भाई, काय सांगाल, आज आपण पाल गावात आलेला आहात, काय बघितलं? आम्ही पण पाहणी केली, आमच्याबरोबर तुम्ही होतात, काय सांगाल?
मागील चार वर्षापूर्वी दलित वस्तीमध्ये मंजूर झालेल्या पाण्याच्या टाकीचं काम जे आहे ते खूप थाटामाटानं केलं. खूप मोठी ती पाण्याची टाकी दलित वस्तीमध्ये बांधली गेली, पण त्या दलित वस्तीमध्ये जी पाण्याची टाकी ती आजपर्यंत त्या पाण्याच्या टाकीला एक थेंबसुद्धा पाणी नाही आलं. आजपर्यंत ती पाण्याची टाकी गळती आहे. त्या गळक्या टाकीमुळे मग हे फक्त शोभेसाठी आणि कॉन्ट्रॅक्टरचा फायदा करण्यासाठी टाकी बांधली का, असा माझा प्रश्न या प्रशासनाला आहे. आणि ग्रामविकास अधिकारी हा झोपलेला आहे का? इथं ग्रामविकास अधिकारी येतो, नुसतं पाट्या टाकतो आणि घरी पाच चालले जातो. ग्रामविकास अधिकाऱ्याचं काम आहे की बाबा आपण कुठल्या वस्तीला, कुठल्याही वस्ती असो ती, म्हणजे दलित वस्ती असो का पूर्ण गाव असो, प्रत्येकाला पाणी सुविधा हे देणं फार महत्त्वाचं आहे. तसं न करता फक्त आपले कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या फायद्यासाठी आजच्या तारखेला ग्रामविकास अधिकारी आणि संबंधित अधिकारी पैसे लाटतात आणि त्यांचे कामं अर्धवट सोडून पळून जातात.
भाई, दुसरा विषय असा होता की दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जे ओव्हर ब्लॉक बसवण्यात आले, पेवर ब्लॉकचा विषय असेल किंवा सिमेंट रस्त्याचा विषय असेल, हेही दर कामाच्या दर्जाच्या बाबतीत शा शाश्वती नाही, काय वाटतं?
हां, पूर्ण कामच चूक आणि बोगस झालेलं आहे माझ्या मते, कारण की पेवर ब्लॉक आणि सिमेंट रस्ता जेव्हा गावामध्ये बनवला जातो तेव्हा त्याच्यामध्ये त्या गावामधल्या त्या सिमेंट रस्त्याला अगोदर दबाई केली जाते, त्याच्यानंतर दबाई केल्यानंतरच, कारण की जेव्हा ग्राउंड वॉटर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो रस्ता हळूहळू खचत चालतो. असं नव्हतं काय करतात, नुसतं इकडं दोन्ही बाजूनं हे लावायचं, विटा लावायच्या आणि मधून नुसतं सिमेंट सोडायचं, त्याला अर्थ नसतो, त्याला पूर्ण कामच करत नाही. आणि जेव्हा तुम्ही दबायचं किंवा सगळे पैसे लाटतात,
तुम्ही या क्षेत्राशी या क्षेत्रातील जाणकार आहात, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. काय वाटतं, हे सगळं कामच बोगस झालेलं आहे?
पूर्ण शंभर टक्के हे बोगस कामं केलेले आहेत. पाल ग्रामपंचायतीमध्ये दलित वस्ती असो किंवा अन्य या बाकीच्या वस्ती असो, त्याच्यामध्ये सगळे शंभर टक्के कामं यांनी बोगस केलेले आहेत.
बाई, सहा महिन्यापूर्वी मोठा गाजावाजा करून सनी इथे एक गुरांचा दवाखाना चं उद्घाटन झालं होतं.
बरोबर आहे.
दीड पावणे दोन कोटी, जवळजवळ पावणे दोन कोटी रुपये खर्च करून सनी या दवाखान्याचं उद्घाटन झालंय. सहा महिन्यात त्याला उतरती कळा लागली, भूत बंगल्याचं स्वरूप आलंय. त्यात कहर म्हणजे झेंडावंदनाचा जो झेंडा असतो, दा, दांडा असतो तो सुद्धा तिथनं गायब आहे. मागे पत्ते पडलेले आहेत, काही लोक तिथं पत्ते खेळतात, जुगाराचा अड्डा चालतोय, डॉक्टर उपलब्ध नसतात. कसं बघता याकडे?
विषय असा आहे की ग्रामीण भागात पशुवैद्यकीय दवाखाना हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय गाय बैल किंवा म्हशी असतात, गायी असतात, गुरं असतात, त्याच्यानंतर शेळ्या असतात. प्रत्येक शेतकऱ्याची ही जबाबदारी असते, त्याच्या घरामध्ये प्रत्येक व्यक्ती असतो, त्याप्रमाणे तो गुरा झा गुरांना सुद्धा त्याला जीव लावावा लागतो, त्यांची औषधं वगैरे सगळं त्यांना पुरवावं लागतं. पण होतं असं की एवढा मोठा थाटामाटात एक कोटी सत्तावन्न लाख रुपये खर्च करून हा दवाखाना बांधला, तिथं मुतारी झालेली आहे नुसती. तिथं ग्रामीण भागामध्ये पूर्ण तो जो पशुवैद्यकीय दवाखाना आहे हा बंद केलेला आहे, तिथं डॉक्टर उपलब्ध नाही. श्रेणी व आधी श्रेणी एक नंबरची जर श्रेणीचा दवाखाना असेल तर तिथं चोवीस तास रेसिडेन्स डॉक्टर उपलब्ध पाहिजे.
भाई, तिथं डॉक्टरांसाठी क्वार्टर्स उपलब्ध आहे आणि काही ग्रामस्थाशी आम्ही ज्यावेळेस बोललो ते म्हटले इथे डॉक्टर्स उपलब्ध नसते, दोन दिवसापासून तर आलेलेच नाही.
हो, हे आलेलेच नाही, मग डॉक्टर येतच नाही ना. मग पशुवैद्यकीय अधिकारी जर येत नाही तर ते ग्रामीण ग्रामस्थांनी करायचं काय, कुठं जायचं मग? हा मोठा प्रश्न आहे ना. मग या तुमच्या याच्यामध्ये जर एखाद्या जनावराला त्रास झाला आणि एखादा मोठं जनावर असेल त्याला घेऊन जायचं गावातून शहरामध्ये, तर त्याला टेम्पोचं भाडं देणार कोण? म्हणजे शेवटी त्या शेतकऱ्याला पिळवणूकच आहे ना.
काय वाटतं, काय व्हायला पाहिजे या सर्वांमध्ये?
यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, ग्रामविकास अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आणि यांनी जर अपहार केलेला आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरना अपहार केलेला आहे त्याच्यावरही गुन्हा दाखल, आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत मी यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. आता मी अमित वाहुळ, तालुका संघटक शिवसेना.
धन्यवाद.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या तर्फे तुकडाबंदी विरोधात वारंवार वरिष्ठांना पुरावे देऊनही अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. याचं ताजं उदाहरण म्हणजे गणेश राजपूत यांना त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, पण त्यांना जालना येथे प्रमोशन देण्यात आले. भीमशक्तीतर्फे सर्व पुरावे देऊनही त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते, पण त्यांच्यावर कारवाई मात्र झालीच नाही. विवेक गांगुर्डे यांच्यावरही आरोप असून सुद्धा त्यांच्या चौकशी समितीत नियुक्ती झाल्याचं भीमशक्ती सामाजिक संघटने जिल्हाध्यक्ष सतीश नरवडे यांनी म्हटलं आहे.
मागील काही महिन्यापासून आम्ही सातत्याने तुकडाबंदीच्या विरोधात तक्रारी अर्ज, पाठपुरावे हे जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, त्यानंतर पुण्याचे त्यांचे जे I G R office आहे तिथे, मंत्रालयामध्ये आणि सहजिल्हा निबंधक कार्यालय यांनासुद्धा वारंवार तक्रारी अर्ज देऊन, परंतु येथील काही अधिकारी हे जाणीवपूर्वक सहाय्यक दुय्यम निबंधकाला पाठबळ देतात व बेकायदेशीर कामं करण्यासाठी प्रोत्साहन देतात. खरं म्हटलं तर जिल्हा सहजिल्हा निबंधक वर्ग एकचे अधिकारी विवेक गांगुर्डे हे त्यांचे त्यातले मास्टर माइंड आहेत. जे काही प्रकार चालू आहे, रोज आपण दैनंदिन वृत्तपत्रामध्ये रोज काही ना काही बातम्या येतात, तुकडाबंदीच्या असो, बोगस येणे असो, एजंट असो, ऑफिसमध्ये मारामारी असो, भांडणं असो, असे बेकायदेशीर अनेक प्रकारचे गैरव्यवहार हे रजिस्ट्री कार्यालयात चालतात. रजिस्ट्री कार्यालयामध्ये खरं तर एजंटाचा सुळसुळाट भरलेला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.